सांगू की या संदर्भामध्ये कुठेही पक्षभेद केला जाणार नाही. आता तुम्हीच म्हणता तुमच्या लोकांना अटक झाली, तुमच्या लोकांना झाली असेल ना, त्यात जो कोणी दोषी असेल तो कोणी सुटणार नाही. 2 दिवसापूर्वी ते काम टाइम बाउंड काम करणाऱ्या ठेकेदाराला जर काम मिळालं तर मला असं वाटतं की त्याचा उपयोग कुंभमेळ्याला आपल्याला होणार आहे, कायमस्वरूपी नाशिकला होणार आहे.
भाऊ, महापालिकेचं
आणि म्हणून मला वाटतं या बाबतीमध्ये कुठे आम्हाला काही दुसरा हेतू नाही आहे, फक्त कामाची क्वालिटी आणि वेळेचं बंधन ते पाळलं जावं हाच आमचा उद्देश.
भाऊ, राज ठाकरे आणि
ए यार तो स्टार,
फिरवून थोडंसं त्या बाजूला अँगल जागा आहे ना.
ए यार तो बूम ठेवलाय त्याने सगळा मग.
सोड सोड सोडून दे, सोडून दे.
उत्तर महाराष्ट्रातील
हा
नंदुरबार, जळगाव, धुळे, नाशिक, nagar 5 जिल्ह्यांची बैठक प्रमुख पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी थोड्याच वेळात सुरू होईल.
खाली घे ना, खाली घे ना भाऊ,
माननीय मुख्यमंत्रीजी, माननीय आमचे अध्यक्ष चव्हाण साहेब, रवींद्र
खाली घे ना अमर भाऊ, खाली घे ना यार थोडं.
करण मागे सरक.
चव्हाण हे या बैठकीला या ठिकाणी येत आहेत.
अरे तू तिथं म्हणतो मध्ये यार.
साहजिक आहे, निवडणुका समोर आहेत, महिनाभरावर 2 महिन्यावर निवडणुका ठेवलेल्या आहेत, महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, आणि त्यामुळे त्याचा आढावा घेण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः या ठिकाणी येत आहेत.
रणजित नाही यार बूम मध्ये ठेवलाय तो आता काय यार.
मला वाटतं थोड्याच वेळात 15-20 मिनिटांमध्ये ते या ठिकाणी येतील आणि सर्व आढावा घेतील.
भाऊ, आपण आज खड्ड्यांची पाहणी केली शहरामध्ये अनेक भागांमध्ये, नेमकी काय परिस्थिती आपण देखील महापालिकेला सूचना केलेल्या आहेत.
गेल्या 15 दिवसापूर्वीच आपल्याला सांगितलं होतं, खरं आहे नाशिक शहरामध्ये खूप खड्डे झालेत, अतिवृष्टीमुळे, पावसामुळे खूप ठिकाणी ते खड्डे अधिक प्रमाणामध्ये वाढले, ही वस्तुस्थिती होती. पण नाशिककरांना सुद्धा याचा खूप मोठा त्रास सहनही करावा लागला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण गेल्या 15 दिवसापासून अतिशय कडक सूचना आम्ही अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत, महापालिकेला दिलेल्या आहेत आणि 15 दिवसापासून त्या ठिकाणी काम सुरू आहे. पण 5-6 दिवसापूर्वीपासून आता पाऊस थांबलेला आहे आणि आपण बघतात की शहरामध्ये 3-4-5 ठिकाणी वेगवेगळे सगळे मशीनचे सेट घेऊन खड्डे बुजवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. बऱ्याच ठिकाणी ते खड्डे बुजून झालेले आहेत. तर येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये नाशिक शहराला खड्डेमुक्त आम्ही करणार आहोत. कुठे आपल्याला खड्डे दिसणार नाहीत. अतिशय क्वालिटीचं सुद्धा मेंटेन केलं जालेलं आहे. मी स्वतः जाऊन अधिकाऱ्यांना वेगवेगळ्या सूचना देऊन त्यात थोडा बदल करायला लावलेला आहे. पण यापेक्षाही पुढे जाऊन मी सांगेल की नाशिक शहरामध्ये या पुढे आता खड्डेच पडणार नाहीत, यासाठी सगळे व्हाईट टॉपिंग सिमेंटचे रस्ते आम्ही या ठिकाणी करतो आहोत. मागच्या बैठकीत मी आपल्याला सांगितलं होतं आणि आत्ता जी बैठक झाली कुंभमेळ्याची, त्यात माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर मी हा विषय टाकला आणि त्यांनी त्याला मान्यता दिलेली आहे की खरंच दर 2 वर्ष 3 वर्षांनी परत त्या डांबरी रस्त्यावर खड्डे पडतात आणि म्हणून कायमस्वरूपी एकदा नाशिककरांना या खड्ड्यातून मुक्त करायचं आहे. आणि म्हणून आता सगळे रस्ते येणारे पुढचे इथे जवळपास आम्ही आता 1000 कोटी रुपयाचे टेंडर, या ठिकाणी 1200 कोटी रुपयाचे टेंडर हे या ठिकाणी आलेले आहेत. 4-8 दिवसामध्ये टेंडरची प्रक्रिया पूर्ण होईल आणि वर्क ऑर्डर देऊन लगेच आम्ही या कामाला सुरुवात करणार आहोत की जेणेकरून नाशिक शहरातले सगळे रस्ते हे सिमेंटचे होतील.
काही राजकीय नेते त्याच्यामध्ये गुन्हेगारीत अडकले.
गुन्हेगार कुठल्याही पक्षाचा असो त्याची हयगय केली जाणार नाही. तुम्ही बघितलं असेल कोणाकोणावर कारवाई होते, कशी येते, त्याच्यामध्ये आम्ही कुठे इंटरफेरन्स करत नाही. नाशिक शहरात ही वस्तुस्थिती आहे. खुनाचे प्रकार असतील, गुंडगिरी असतील, या ठिकाणी वाढत चाललेली आहे आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी CPंना कडक इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. मी सुद्धा 15 दिवसापूर्वी आलो, 10-12 दिवसापूर्वी, त्यावेळेला आपल्याला सांगितलं होतं की या ठिकाणी यापुढे असे प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत आणि म्हणून त्याचे परिणाम आपल्याला बघायला मिळत आहेत. पण ही वस्तुस्थिती आहे की नाशिक शहरामध्ये काही गुंडांना जास्त माज आलेला आहे. गुंड म्हणजे अगदी रस्त्यावर सुद्धा रात्रीसुद्धा कोणी कोणाचा धक्का लागला, कोणी दारू पिऊन जातं, ती बलटी बलशीट 4-4 सीट, लगेच त्याला कोणी मारतंय, कोणी त्याला चाकू मारतंय, कुठे मर्डरसारखे प्रकार त्या ठिकाणी झालेत, MD सारखा त्याचा वापर या ठिकाणी चाललेला आहे. आणि म्हणून मला वाटतं की या सगळ्यांवर नियंत्रण करणं अतिशय आवश्यक आहे. आपणच वेळोवेळी दररोज वर्तमानपत्र आमच्यावर टीकाही करतात, पण या ठिकाणी आता यापुढे असे प्रकार खपवून घेतले जाणार नाही. कुठल्याही गुंडाची, कुठल्याही पक्षाचा असो, त्याची आता गय केली जाणार नाही. कुठे असो, या ठिकाणी कोणाची घरं बळकून घ्यायची, कोणाचे बंगले बळकून घ्यायचे, जमिनीवर जाऊन आपले बोर्ड लावून टाकायचे, तिथे टपऱ्या ठेवून द्यायच्या, मग त्याच्यावर कोणी अट्रॉसिटी करायची, कोणी धार्मिक स्वरूप हिंदू मुस्लिम त्याला द्यायचं, यापुढे हे अजिबात चालणार नाही. गरीब माणूस आहे, कष्टकरी माणूस आहे, अनेक पिढ्यापासून त्याच्या जमिनी या ठिकाणी, तर त्याच्या जमिनीवर तुम्ही अतिक्रमण करत असाल, टपऱ्या टाकत असाल, तर एकाही माणसाला, गुंडाला असं सोडलं जाणार नाही, कोणाची काय केली जाणार नाही. कोट्यवधी रुपयाच्या जमिनी आहे त्या गरीब माणसाच्या, तो बिचारा अंगावर कपडे राहिले नाही आणि या गुंडांनी त्याच्या जमिनी बळकावून घेतल्यात, असे उदाहरणं आमच्याकडे आहेत. आणि म्हणून यापुढे आता पोलीस प्रशासनाला सूचना देण्यात आलेल्या आहेत की काही झालं तरी अशा प्रकारची दादागिरी गुंडगिरी खपवून घ्यायची नाही. येणारा कुंभमेळा आमच्या समोर आहे आणि तो नसला तरी सुद्धा नाशिकसारख्या शहरामध्ये याला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी या शहराची आहे, धार्मिक पार्श्वभूमी आहे आणि इथे अशा प्रकारचे कुठलेही दादागिरी खपवून घेतली यापुढे अजिबात जाणार नाही.
भाऊ, गुन्हे दाखल असताना त्यांची अजून राजीनामा किंवा हकालपट्टी केली नाही पक्षातून, कोणाची वाट बघता आपण?
मला वाटतं यात कोणी असो कोणाचीही गय केली जाणार, जे काय ॲक्शन असेल ते माननीय आमचे प्रमुख आहेत, अध्यक्ष आहेत, ते त्या ठिकाणी त्या ठिकाणी घेतील. पण तुम्ही बघितलं असेल, हे करत असताना आम्ही कोणाची गय केली का? पक्षाच्या म्हणून कोणाला अभय दिलं का? कुणालाच नाही, कुणालाच दिलं नाही. आणि म्हणून पक्ष कुठलाही असो गुंडाचा, तो आमच्या जरी पक्षाचा असेल तरी सुद्धा त्याची गय केली जाणार नाही. कुणालाही म्हणाला तुम्हाला जागा राहणार नाही किंवा मग याचं का केलं नाही, त्याचं का केलं नाही, म्हणून या ठिकाणी जो अशा प्रकारचे गुन्हे करेल त्या सर्वांवर कठोर कारवाई होईल. नाशिक शहर आम्हाला गुंडगिरीतून मुक्त करायचं आहे, गुंडांपासून मुक्त करायचं आहे.
युपी सारखं बुलडोजर चालवणं आणि एन्काउंटर सारखा वापरणार का पॅटर्न?
येत्या काही काळ
नाही, मी तसं म्हणणार नाही, पण आपण बघितलं असेल की आता अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये केवढी मोठी कारवाई चालली आहे. छोटीशी टपरी ठेवायची, त्याच्या बाजूला अजून 50 फुटे जागा व्यापून घ्यायची, तिथे मग काहीतरी नशा करायची, काहीतरी दारू विकायची, कुठे काही वेगळे धंदे करायचे. मला वाटतं या संदर्भामध्ये पोलिसांनी अतिशय कठोर कारवाई, अतिशय कठोर, सीपींनी आमच्या अतिशय कठोर कारवाईला सुरुवात केली आहे. आमचे DCP आहेत, सगळे अधिकारी आहेत, खालचे PI आहेत, सर्वांनी कठोर कारवाईला सुरुवात केली आहे. पोलिसांच्या बदल्याही तडकाफडकी मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिले, सगळे बदलून टाका, इकडे तिकडे करा. आणि अनेक दिवसापासून या लोकांचे संबंध, इथे संबंध त्यांच्याशी असतात आणि म्हणून ते सुद्धा बदल्यांचं काम आम्ही लगेच 4 दिवसापूर्वी केलं आणि आपण बघितलं असेल त्याचा परिणाम. नाशिककरांना आता सुटकेचा श्वास त्या ठिकाणी घेतलेला आहे खरं म्हणजे असं म्हणेल आपल्याला, कारण इतकी दादागिरी आता कुठेही खपवून घेतली जाणार नाही, कुठल्याही प्रकारची दादागिरी. आणि जे भूमाफिया जे आहेत, घरं बळकावणारे आहेत, मोठे मोठे बंगले बळकावणारे आहेत, त्यांना तर आम्ही अजिबात आता सोडणार नाही. ज्यांच्या तक्रारी असेल त्यांनी सीपींकडे कराव्या, पोलिसांकडे कराव्या. तुम्हाला भीती वाटत असेल तर आमच्याकडे येऊन सांगा, आम्हाला येऊन सांगा. पण अशा कोट्यवधी रुपयाच्या जमिनी गरीब माणसाच्या परंपरागत वंशपरंपरागत जमिनी त्यांच्या आहेत. कोणी कोणी इन्व्हेस्टर असतील, नाशिक शहरात येणारे, आलेले, इथे राहणारे, कोणाच्याही जमिनी आता अशा प्रकारे आम्ही कोणाला बळकावू देणार नाही.
हात खाली घे.
पालकमंत्र्याचा निर्णय ट्रम्पच्या कोर्टात जाईल असं म्हटलंय.
तर दादांचा ट्रम्पचे संबंध आहेत, त्यांनी त्यांच्याशी बोलणं झालं असेल तर मी काय बोलू.
भाऊ, क्लब टेंडर संदर्भात एक विषय आहे. 900 कोटी रुपयांचं जे क्लब टेंडर काढलेलं आहे, स्थानिक जे ठेकेदार आहेत त्यांनी आक्षेप घेतलेला त्यावरती, का विशिष्ट ठेकेदारालाच
कुठलंही क्लब टेंडर काढलं गेलं नाही. आपल्याला काहीतरी उलट माहिती आपण सांगताय, त्याच्या उलट झालेलं आहे. सगळ्या कामांचे टेंडर 20 कोटी असेल, 50 कोटी, सगळे वेगवेगळे काढण्यात आलेले आहेत. एकही काम क्लब झालेलं नाही.
नाही, 85-90 कोटी रुपयाचे टेंडर काढले.
पण मला असं वाटतं की आपल्याला कुंभमेळा आहे, कामं लवकर करायचे, वेळेत करायचे आणि अतिशय क्वालिटीचे करायचे.